Janpratisad news, आवाज जनतेचा.
शिक्षकांच्या आंदोलनाने उग्र स्वरूप धारण केले. गेले छप्पन्न दिवस शिक्षकांचे आंदोलन सुरू होते. उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. हजारो शिक्षक व पोलीस यांच्यात आज झटापट होऊन अखेर शि हजारो शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. गेले छप्पन्न दिवस आपल्या न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असलेल्या शिक्षकांचा आज अखेर संयम सुटला. आत्मदहनाच्या तयारीत असताना सर्व शिक्षकांना आज पोलिसांनी ताब्यात घेतले. Janpratisad news network प्रतिनिधी अनिल जोशी.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Janpratisad dot com या वेबसाईटला देखील भेट द्या.